स्पर्धेपूर्वीचा क्ले कोर्टवरील उत्तम सराव आणि स्पर्धेत दडपण न घेता खेळल्याचा फायदा झाला, अशी भावना पुण्याची टेनिसपटू वैष्णवी आडकरने व्यक्त केली. 20 वर्षीय वैष्णवीने जर्मनी येथे झालेल्या जागतिक विद्यापीठ स्पर्धेतील टेनिसमधील महिला एकेरीत ब्रॉन्झ पदक मिळवले. अशी कामगिरी करणारी ती भारताची पहिली महिला टेनिसपटू ठरली आहे. या निमित्ताने महाराष्ट्र राज्य लॉन टेनिस संघटनेकडून आणि पुणे मेट्रोपॉलिटन जिल्हा टेनिस संघटना यांच्या वतीनं वैष्णवी आडकरचा मंगळवारी सत्कार करण्यात आला. तिला 25,000चा धनादेश देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमाला ज्येष्ठ टेनिस प्रशिक्षक नंदन बाळ, MSLTAचे मानद सचिव सुंदर अय्यर आणि PMDTAचे मानद सचिव अभिषेक तामाने, वैष्णवीचे वडील निहार आडकर उपस्थित होते. वैष्णवीला या स्पर्धेच्या उपांत्य फेरीत स्लोवाकियाच्या एसझर मेरीकडून 6-2, 4-6, 4-6 असा पराभव स्वीकारावा लागला. यापूर्वी 1979मध्ये मेक्सिको सिटीत झालेल्या जागतिक विद्यापीठ स्पर्धेत नंदन बाळ यांनी पुरुष एकेरीत रौप्य पदक मिळवले होते. सत्काराला उत्तर देताना वैष्णवी म्हणाली, या स्पर्धेची निवड चाचणी भुवनेश्वर येथे झाली. यानंतर मला काही क्ले कोर्टमधील स्पर्धेत खेळता आले. विद्यापीठ स्पर्धा क्ले कोर्टवरच होती, त्यामुळे या स्पर्धांमध्ये खेळून उत्तम तयारी झाली. ही स्पर्धा आव्हानात्मक असेल असे वाटले नव्हते. मात्र युरोपातील टेनिस क्रमवारीतील अव्वल 300-400मधील खेळाडू सहभागी झाले होते. त्यात अमेरिकन विद्यापीठाकडून खेळणारे खेळाडूही होते. मात्र मिळालेल्या संधीचे सोने करायचे एवढेच माझ्या डोक्यात होते. दडपण न घेता खेळ केल्याचा फायदा झाल्याचं तिने सांगितलं.
Well, I was definitely surprised by the players that I got to see in the draw. But at the same time, this is one thing that I love the most about the sport is the competitiveness. I just love being on court and just fighting it out till the last point. And that's what I told my mom on call the first day that the draw came. I just told her that this is going to be a very fun tournament because I'm like, especially my draw, it was going to be like a lot of tough matches. So I told her that it's going to be a very fun tournament playing on the European clay with all these players. So I was just very excited about it. Yeah, मला नाही वाटत एवढं इम्पॉर्टन्स अजून मिळतो because कारण म्हणजे I am not sure exactly why, because लोकांना असं वाटतं का की जास्ती लोकं खेळत नाही आणि त्याचा काही इम्पॉर्टन्स नाही आहे, त्यांनी काही फायदा होत नाही. बट this year मला रिअलाईज झालं की असं काही नाही आहे, because तिथे जाऊन तुम्हाला एवढ्या टॉप प्लेयर्सच्या अगेन्स्ट खेळायला मिळतं. You are getting a big stage, you are getting to represent your country. So I don't see why, I don't understand why people think की ही मोठी गोष्ट नाही आहे, because it is a very big stage. You get to play with top players. एवढे चांगले प्लेयर्स बरोबर खेळायला मिळतं, so it's a big thing.
यावेळी बोलताना नंदन बाळ म्हणाले, वैष्णवीच्या पदकामुळे माझे मागील यशही प्रकाश झोतात आले. त्यामुळे खरे तर मी तिचे आभार मानले पाहिजेत. मात्र विद्यापीठ स्पर्धांमध्ये खेळणे सोपे नव्हते. युरोप आणि अमेरिका विद्यापीठातील अनेक चांगले खेळाडू येथे कौशल्य पणाला लावत असतात. MSLTAचे मानद सचिव सुंदर अय्यर म्हणाले की, वैष्णवीमध्ये गुणवत्ता आहे, त्यामुळेच तिला लक्ष्य या संस्थेने पाठिंबा दिला. पुणे आणि राज्य टेनिस संघटनेकडून तिला काही कमी पडू देणार नाही. भविष्यात तिला आणखी मोठ्या स्पर्धा गाजवायच्या आहेत. भारतीय क्रीडा प्राधिकरणाचेही तिने लक्ष वेधून घेतले आहे. PMDTAचे मानद सचिव अभिषेक तामाने म्हणाले की, पुणेकर आणि देशासाठी हा अभिमानाचा क्षण आहे. ज्युनियरपासून तिने आपल्या मेहनतीच्या जोरावर एक एक टप्पा पार केला आहे. तिचे भविष्य उज्ज्वल आहे. तिचे वडील निहार आडकर म्हणाले, वैष्णवीने पहिला सेट जिंकला तेव्हा मला मोठा आनंद झाला होता. तिने उपांत्य फेरीत चांगला लढा दिला, त्यामुळे तिच्या पराभवाचे दुःख नाही. तिच्या मेहनतीचे फळ मिळाले. आमच्यासाठी हा क्षण अभिमानाचा आहे. तिला पाठिंबा देणाऱ्या सर्वांचा मी आभारी आहे.